Venkatesh Paradise, Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदरमध्ये उठणाऱ्या विविध वावड्यांना माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी दिला पूर्णविराम. विजय शिवतारे यांची कन्या डॉक्टर सौ ममता शिवदीप लांडे या पुरंदरमध्ये विधानसभेसाठी उभ्या राहणार असून त्यांची तयारी चालू आहे. पुरंदरमध्ये वावडी उठली होती यानंतर बिहारचे I P S police अधिकारी हे प्रशासकीय सेवेचा राजीनामा देऊन पुरंदरमध्ये विधानसभेसाठी उभे राहणार आहेत अशा प्रकारची अफवा उठवण्यात आली होती. परंतु पुरंदरचा विमानतळ, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ तसेच I T park जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही. मी पुरंदरच्या जनतेला सांगू इच्छितो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून महायुतीतून जो उमेदवार दिला जाईल अर्थातच कदाचित मी असू शकेल. पूर्ण तन मन धनाने पुरंदर विधानसभेची निवडणूक मी लढवणार असून त्यासाठी मी सक्षम आहे असे पुरंदरचे माजी आमदार माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी काल एका मेळाव्यादरम्यान सांगितले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पहिली हवा उडवली गेली की विधानसभेला बापू लढणार नाही, बहुतेक ताई लढणार. आता ताई महिलांचं थोडंसं काम तिचं चांगलं चाललंय, तिला प्रसिद्धी मिळावी म्हणून फोटो टाकले विरोधकांनी, आता ताई लढणार आहे, बापू लढणार नाही, अशी हवा. बरोबर आहे ना? तुम्हाला सगळ्यांना जास्त माहित असेल. आता नवीन कालपासून हवा केली. माझे जावई आयजे शिवदीप लांडे, ताईचे मिस्टर, त्यांच्या काही डोक्यात वेगळं हे आहे आणि त्यांनी तीन दोन दिवसापूर्वी राजीनामा दिला. आता पूर्ण देशभराच्या त्या बातम्या झाल्या, कारण अतिशय प्रभावी सिंगम अधिकारी म्हणून प्रसिद्ध आहे संपूर्ण देशामध्ये. आणि त्यांनी राजीनामा दिल्यानंतर सगळ्या नॅशनल न्यूज पासून न्यूज पासून सर्व ठिकाणी त्या बातम्या झाल्या आणि महाराष्ट्रातल्या बातम्या बाकी वेगळ्या झाल्या. विजय शिवतारेंचे जावई, विजय शिवतारेंचे जावई, आणि ते आता होते पुरंदरला लढायला. काय त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय की मी बिहारचा जनसेवक म्हणून काम करेल, मी बिहारमध्येच माझी कर्मभूमी आहे, तिथेच मी एवढं सगळं असताना सुद्धा अगदी काय तो बोल भिडू वगैरे सगळ्या चॅनलनी वगैरे प्राध्यापक साहेब सगळ्यांनी हवा केली की विजय बापू शिवतारेंचे जावई आता पुरंदरमध्ये. जोपर्यंत विमानतळ पूर्ण होत नाही, जोपर्यंत गुंजवणीचं पाणी येत नाही, जोपर्यंत इथे I T क्षेत्र उपलब्ध होत नाही, ह्या सगळ्या प्रभावी योजना होत नाही, तोपर्यंत विजय शिवतारेला मरायला देखील देवाने अलाउड केलं नाही. त्यामुळे मी पळ काढणार नाही. आता ते निर्णय मोठे नेते घेतील, असं नको व्हायला की विजय शिवतारे असे बोलले मग त्यांनी तिकीट दिलं, असं नाही. निर्णय हे निश्चितपणे वरिष्ठ नेते घेतील, एकनाथराव शिंदे घेतील, अजितदादा घेतील, तुमचे देवेंद्र फडणवीस घेतील. पण जर त्यांनी संधी दिली तर विजय शिवतारे आणि विजय शिवतारेच पुरंदर हवेलीमधून लढणार, एवढं मुद्दाम नाही. धन्यवाद.